आणि आम्ही मजा पाहत बसलेलो आहोत, कारण की आपलं जे एरोप्लेन आहे, जे माणसं घेण्यासाठी येणार आहे एरोप्लेन, ते काय अजून आलेलं नाही आहे. तोपर्यंत आपण इथं एअरपोर्टवरती बसलेलो आहोत.
दुसऱ्याचा एरोप्लेन आला आहे मित्रांनो.
आणि आपलं एक एरोप्लेनचा आवाज येतोय मित्रांनो, पण ते आपलं नाही, दुसऱ्याचं आहे ते, जे दुसऱ्या एअरपोर्टवरती जाणार आहे. हे पाहू शकता, हे विमान आलेलं आहे.
ऋषी काकांचा आहे.
हॅलो टकलेंद्र, टकलेंद्र, टकलेंद्रने काय पाहिलं नाही मित्रांनो आपल्याला, पायलट होते ते पुढं. तर मंडळी, आता जोरदार कामं सुरू झालेले आहेत आपली, खतरनाक कामं सुरू झालेले आहेत. आपण इतके जोरात कामं करत आहोत ना, तर प्रत्येक बुधवारी आपण बंडलं घेत आहोत आणि बंडलांचे काही काही घेत आहोत आपण.
आता फोन पेले 20,000 पडणार आमना.
अजून थोड्या वेळात दुसऱ्या कामाचे पैसे पडणार आहेत आपल्याला फोनपेवरती ना. आपल्या जे आपण व्हिडिओ बनवतोय त्यांना पाहून तिकडं माणसं मजा घेत आहेत आपली, हसतायत ते. हे पायरे बसलेले माणसं हसतायत. फोनला लाव रे, फोन लाव रे भाऊ, आपला युवान बोलाव.
त्याला आपण फोन लावलेला होता मित्रांनो, तो सांगत होता पोच पोच करत आहे म्हणे ट्रॅक्टर म्हणे तिथं.
आणि फायनली फायनली शेकडो वर्षानंतर आपलं जे प्रायव्हेट जेट आहे ते आलेलं आहे एअरपोर्टवरती. तुम्ही पाहू शकता, हे आपलं प्रायव्हेट जेट आलेलं आहे, जे आपल्याला घेऊन कांद्याच्या वावरात घेऊन जाणार आहे आपल्याला. हे आपलं एरोप्लेन आहे मित्रांनो. आता बसू आपण, बसू आता आपल्या विमानात मस्त. सीट की पेटी बांध लेते हैं आणि पोचते हैं हम वावर में. तोपर्यंत तुम्ही बी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करी द्या, थोडा थोडा करा रे भाऊ. आणि तुम्ही पाहू शकता, आपले कॅमेरामॅन इकडं व्लॉग शूट करताय, इकडं बसताय मंडळी.
तुम्हाला आम्ही जाताना प्रवास दाखवतो मजेदार.
दाखवतो तुम्हाला वावरातला काम आणि रस्त्यातला प्रवास.
वावरातला नाही. मित्रांनो, दुसरी टोळी चालली, आपण बी त्यांच्या मागे जाणार आहात. तर बघू शकतात, बसले नाही काही माहिती नाही.
जान दो,
जाने दो.
जाऊ दे रे. विचार.
थांबा. Bye bye. पुढे एक प्रायव्हेट जेट जाऊन राहिलं मित्रांनो, आता आम्ही जाऊन राहिलो त्यांच्या मागे. आता फक्त ना.
हा, आई बरं आहे आता ओट फोडा आणि बुवा आठी आई लागी नाही बरं आहे. मग ओट न फोडा का आई माटी रवाई की तर मग आई लेपलं सोपं नाही, म्हणून मी इकून बरं सांगू.
अरे. तर मंडळी, आम्ही चाललो आता पाणी प्यायला.
रोड आहे व्हेरी खतरनाक, व्हेरी डेंजरस.
आणि ते आपला इथला जो अपलोड करत आहे.
अपलोड करत आहे, त्यांचा कॅमेरा पकडावा लागेल का काय आम्हाला?
हे ऑफ रोडिंग करत आहे.
दाखवा तुम्हाला, आम्ही दाखवतो.
पळ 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 पळ. इसे कहते हैं हिप हॉप, हिप हॉप.
तू काही हिरो सर?
हा. नाही जाणार. वाहणार. हे पाहू शकता, हे सफरचंदचं बाग आहे मित्रांनो. हे पहा, शेवग्याची बाग आहे, शेवग्याची. शेंगा पण लागलेल्या आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
भाऊ.
हा आहे आणि तिकडे निघायचं आहे. ए पा, ए पा, ए पाणी घालव. काय रे?
त्या मागं मोठा वाप असं मग बदलाय बदलाय लावा मग.
अशाच आहे का?
आमला लावला का बरं?
पुढं तर बेकार मोठला व्हायचा जात भाऊ.
आमचा लावाय मित्रांनो, मोहे मोहे, कारण की वैना मोठा वापा. काय सारंगी लावना पडेल परे.
मग.
मग काय, ब्लॉग टाइम बंद मित्रांनो.
नाही ना.
नाही.
फार स्पीड.
अशा गादा लावत की तुम्ही कडं मित्र पडी घ्या, जाऊ द्या आता तुम्हाला मी त्या साडीच रसतो आता.
भांडा भांडा त्या.
जवळजवळ 1.5-2 महिन्यापासून आपण कांदे लागण या मक्त्यात घुसलो आहे. कांदे लावण्यासाठी लई जाम झालेलो आहोत आतापर्यंत, पण तरीही तसंच हळू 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 काम चालू आहे आपलं.
2 दिवसाचं बाकी.
2-1 दिवसाचं काम बाकी आहे अजून, मग आपल्या कांदे लागणीचा मक्ता एंड होणार आहे.
तेवढं काम झालं का मग घरीच.
हां, कोणाकडे काही काम असल्यास संपर्क करा.
कमेंटमध्ये नंबर.
कमेंटमध्ये सांगा काय काम आहे ते, चांगलं चांगलं काम सांगा.
आम्ही निंदाई खुपाई निंदाना बी कामं करत आम्ही. काय कांदा लागेल.
सगळा काम करत.
समजा कामं करत आता रोप छाटताना पड हमला.
आमचं रोप संपलेलं आहे, ते घ्यायला आलेलो आहोत आम्ही. तुम्ही पाहू शकता, हे रोप हे घेऊन जायचं आहे आपल्याला वाफ्यामध्ये. नाही.